चला, जय महाराष्ट्र सर्वांना, गुड इव्हनिंग. आवाज येतोय का मला? मेसेज करा. सगळ्यात पहिले सर्वांचं स्वागत आहे. आवाज येतोय का एकदा कन्फर्म करा. चला पटापट, चला आवाज येतोय का सगळ्यात पहिले पटापट पटापट मला कन्फर्म करा का आवाज येतोय का सगळ्यांना क्लिअर. चला हा सर लवकर सुरुवात कर जा लाईव्ह, असंच कारण मी येते तुमचे लाईव्ह व्हिडिओ बघायला. हो सांगतो मी, सांगतो मी जरा काय होतं आता. काहींना माहित होतं का मी एक्झामला बाहेर गेलो होतो का नाही, त्याच्यामुळं. ठीक आहे, चलो भाई पटापट. Anuradha Chavan, okay hi hi, okay Prajyot, हो सर ओके बर. अजून Kavya Jadhav hi, okay. Live कधी आले? आता चालू जस्ट जस्ट एकच मिनिट झालाय. बरं Rupesh Nagare hi hi, Nagare hi. बरं प्रॉब्लेम असा होता का पवईला पेपर होता काल, मुंबईला जायला होतो, त्याच्यामुळे दोन दिवस झाला व्हिडिओच नाही घेता आला. आणि आता जस्ट आले घरी, दहा एक दहाच मिनिटं झाले घरी आले. तर पहिल्यांदा सेटअप होताच सोबत, पण काय जमलंच नाही, वेळच नाही भेटला, म्हटलं जाऊ दे आता. ओके सर तुम्ही चार रस्ता लाईव्ह एअरटेल एअरटेल काय समजलं नाही मला, समजलं नाही काय भाऊ? सर मी बारा दिवस लाईव्ह नाही आलो म्हणून तुम्हाला माझा राग आला. नाही रे काहीच नाही भाऊ, मी काम होता काल पवईला होतो मी, ठीक आहे ना, मुंबईला आलो होतो पेपरसाठी, त्याच्यामुळं मला काय व्हिडिओज नाही बनवता आला. ठीक आहे. रुपेश नागरे हाय हाय, जय महाराष्ट्र. बोला काय हाल चाल आहे, बोला बोला काय म्हणता. चला फटाफट या लाईव्ह आणि लाईक करू द्या मित्रांनो व्हिडिओला. चला फटाफट फटाफट चला, अजिबात नाही. आणि आता लक्षात घ्या बराच टाइम झालाय, अंधार पडू शकतो, त्याच्यामुळे फटाफट मला कमेंट करा. आणि जे काय असेल Dhanaji okay hi sir, okay hi hi, चला हाय सगळ्यांना गुड इव्हनिंग, जय महाराष्ट्र. चला गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला सर पेपर झाला का? हो पेपर झाला, आजच सकाळी पेपर होता, नऊ वाजता पेपर होता, आठला रिपोर्टिंग होता. आज सकाळी चार वाजता उठलो होतो मित्रांनो, सकाळी चारला उठून सगळं आवरून मग गेलो, माहितीये का आता काय सांगता त्याच्यामुळं, ठीक आहे ना. पण पेपर गेलो, पेपर दिला, त्याच्यानंतर ट्रेन मध्ये चालू होता लाईव्ह घ्यायचा, पण नेटवर्क येत जायचं आणि गरम इतकं होत होतं ना प्रमाणाच्या बाहेर. म्हटलं तर जाऊ द्या घरी जाऊ, आपल्या निसर्गामध्ये आपला निसर्ग वाटत होता, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, ठीक आहे. ओके काव्या दादा, हो सर तुमचा कोणता पेपर होता? हा शिक्षक भरतीचा पेपर होता हो, टेटचा, ठीक आहे, ओके ओके. चला काय म्हणता अजून पब्लिक, बोला फटाफट. चला आता बघा, गावचं क्लायमेट शिवाय मजाच नाही, म्हणून लाईव्ह मी तिकडे घेतलाच नाही. इकडं आपल्या गावासारखं मजाच आहे कुठं आहे का? ठीक आहे, चला. अं, कसा गेला सर पेपर? ओके, मस्त गेला पेपर. सोडवले कारण अं, दोन तासामध्ये दोनशे प्रश्न सोडवायचे, म्हणजे एका तासाला शंभर प्रश्न सोडवावे लागतात मित्रांनो. आणि खरंच अं, लय डिफिकल्ट असतं का तेवढं कव्हर करायचा पेपर म्हटलं तर. ठीक आहे ना. हो, कसा पेपर सर, कसला पेपर होता? हो, शिक्षक भरती सांगितलं ना इतक्या. ठीक आहे ना. अं, आता दररोज लाईव्ह या. हो, आता दररोज लाईव्ह येणारच आहे, काय टेन्शन नाही आता. ठीक आहे, आता उद्या जातो मी. उद्या आपला काय रूमचा एकदा फोन पण करून बघतो, कधी किती तारखेला भेटतोय, दोन तारखेला का लगेच भेटतोय आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला तयार करा. सर तुम्ही कुठे चालले सर? आता घरी चाललंय जस्ट भाऊ, घरी होतो आणि म्हटलं थोडंसं आता ना एक फिरावं खाली मस्तपैकी जरा हवेमध्ये, थोडासा एक लाईव्ह घ्यावा, आपली चर्चा करून झाला. ठीक आहे, ओके, बर बर, चला. काय म्हणते पब्लिक मग, कशी हालचाल आहे, काय चाललंय? दोन दिवस काय आपला व्हिडिओ नाही आला, मग काय पब्लिक नाराज झाले का काय? <laughs> आता बरेच जण, मी चारला जर व्हिडिओ घेतला असता ना तर चारला आले असते बरेच जण, का नाही? अं, कसा गेला पेपर तुमचा? हो छान गेला. ठीक आहे, हो छान गेला पेपर, काय अडचण नाहीये. ठीक आहे, ठीक आहे. आता बरेच जण पब्लिकला माहितच नाही का मी आता लाईव्ह येणार आहे, अचानक आलोय आणि चारचा टायमिंगला आपले बरेच गँग असते का नाही, ते येतात. ठीक आहे, काय अडचण नाहीये. ओके सर, रिप्लाय द्या की. हा बोल ना भाऊ धनाजी, बोल बोल, काय म्हणतो? देतो रिप्लाय, देतो देतो. ठीक आहे ना, मॅसेज कर, परत एकदा मॅसेज कर, देतो रिप्लाय शंभर टक्के, काय विषय नाहीये. ओके बर, हो हो हो, देतो रिप्लाय, बोला. बर बर, दाबाने काय म्हणताय, काय चाललंय? पुस्तकं वगैरे घेतले का नाही नवीन विकत वगैरे काय का असंच चालेल सध्या? काय हालचाल कळवा एकदा मला. ठीक आहे, पुस्तकं वगैरे घेतले का विकत? पुस्तकं वगैरे घेतले का विकत? सर तुम्ही कोणत्या गावात राहता? मी भाऊ महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखराजवळ आपलं खेड भैरव गाव आहे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, कावेरी अं, काकडे. क्लास स्टार्ट कधी होणार? ठीक आहे ना, होणार होणार बा, टेन्शन घेऊ नका. आता क्लास पण चालू होतील, कोणी टेन्शन घेऊ नका, अजिबात काळजी करू नका. क्लास आपले लवकरच चालू होणार आता. ठीक आहे ना, मला पण समजते आणि थोडासा हे करा, वेट करा, एकदम सुरू झाले का टेन्शन नाही. आज मी पेपरला गेलो तेव्हा मला बरेच जण भेटले, बरेच थोडं थोडं डिस्कस झालं माझं. जेव्हा डायरेक्ट सेंटरलाच बाजूला गेल्यानंतर मला बऱ्याच जणांसोबत डिस्कस झाला आज, का नाही. Sir my name is Vaishnavi. Okay sir, आमचे लेक्चर कधी चालू करणार आहेत? इयत्ता दहावीचे दहावीचे लेक्चर भाऊ आता शक्यतो पहिल्या आठवड्यापर्यंत आपले लेक्चर सुरू होतील. ठीक आहे ना, त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. लवकरच मी फायनली सुरू करून देणार लेक्चर, त्याच्यामुळे आता कोणी लोड घेऊ नका आणि कोणी टेन्शन घेऊ नका. मी आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत पोरांचं एकाही पोराचं नुकसान होणार नाही, याची पूर्ण शंभर टक्के गॅरंटी आहे. ठीक आहे ना, त्याच्यामुळे लोड अजिबात कोणी घ्यायचा नाही. ठीक आहे, ओके ओके, चला मग काय म्हणता अजून बोला, फटाफट मेसेज करतो बाय. उद्या परत किती वाजता लाईव्ह येणार? उद्या आपला नेहमीचा टाइम आपला चार ते पाच मध्ये, ठीक आहे ना. चार ते पाच मध्ये आपला नेहमीचा टायमिंग असेल, त्याच्यामध्ये आपण लाईव्ह येऊया. ओके, खरं तर हा शेड्यूल कालचा होता, पण काल पावसात इतका भिजून गेलो मी, ओला होऊन गेलो ना का मला काय ट्रेन मध्ये जागा होती, बसेल होतो मी, पण इतका ओला होतो ना तर मला इच्छाच नाही झाली का मोबाईल काढा म्हणून. किती मार्क्सचा पेपर होता सर? दोनशे मार्क्स होता, दोनशे, टू हंड्रेड, टू हंड्रेड होता. दोन तास वेळ होती, एका तासाला साठ मिनिटाला शंभर प्रश्न सोडायचे, असे एकशे वीस मिनिटाला दोनशे प्रश्न सोडायचे होते. ठीक आहे, ओके ओके, चलो काय म्हणते पब्लिक मग अजून बोला. हम्म, चला पटापट मॅसेज करा, जेणेकरून थोडासा आपला अं, हा व्हिडिओ फक्त याच्यासाठीच होता का जेणेकरून पब्लिकला कळेल का नाही मी आता सध्या गावाला वापस आलेले आणि <laughs> उद्या वापस चारला लाईव्ह येईल मी, जेणेकरून. ठीक आहे, शंभर टक्के उद्या अं, उद्या परत लाईव्हला येईल, काय टेन्शन नाही. आणि आपली चर्चा वगैरे काय असेल ती चालूच असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय असेल ते बघूया. ठीक आहे, कोणी टेन्शन घेऊ नका. आता मी लय लय थकून आलेलो आहे माहितीये का, इतका थकलो आणि झोपच नाही झाली माझी, झोप अजिबात झोप नाही. आता मी जेवणही केलंय, आता थोड्या वेळानं थोडं वापस पुन्हा खाईल आणि आठ नऊ वाजता डायरेक्ट झोपलो ना सकाळीच उठणार आहे, पूर्ण झोप झोप काढून मग फ्रेश होऊन उद्या वापस चांगल्या प्रकारे आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे, ओके, चला टेन्शन घेऊ नका. आता मला एक दोन जणांनी सजेस्ट केले का म्हणे का सर तुम्ही स्पर्धा परीक्षेचे पण लेक्चर घ्या, म्हणजे पोलीस भरती, तलाठी भरती जे आपण म्हणतो ना रिझनिंग वगैरे मॅथ्सचं असतं ते पण घ्या. म्हटलं ठीक आहे, आता बघूया, चर्चा करू. पण सगळ्यात पहिले आपल्या दहावीचा आठवी नववीचा जो विषय आपल्याला तोच कव्हर करायचे आणि मग बघूया आपण. ठीक आहे ना, चालेल चालेल, बोला अजून मग फटाफट मॅसेज करतो बाय, फटाफट मॅसेज करतो, जास्त वेळ घेऊ नका. ठीक आहे ना, फटाफट. काव्या जाधव बोला, काय असेल तर बोला फटाफट. ठीक आहे, कम्प्युटर मध्ये होता का पेपर? हो हो हो, कम्प्युटर मध्ये होता सर. तुम हा सर गणितचा पेपर होता का? हो, गणितच होता, रिझनिंग होता जास्त त्याच्यामध्ये, एकशे वीस मार्काच्या वरतीच जास्त असतात, एकशे तीस पर्यंत. त्याच्यानंतर मॅथ्सचा होता आणि मग थोडे मराठीचे होते क्वेश्चन आणि थोडे इंग्लिशचे आणि थोडे सायकोलॉजी मानसशास्त्राचे थोडेसे होते. ठीक आहे, अशा प्रकारे एकूण टू हंड्रेडचा पेपर होता मित्रांनो, टू हंड्रेडचा पेपर होता असा. हम्म, लिहिलंय चांग बघू आता, दिलंय मी, बघूया आता. थोडासा प्रयत्न असतोच माणसाचा, ठीक, वेळच पुरत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट आहे का वेळ पुरत नाही. लक्षात एवढे एका म्हणजे एका मिनिटाला जर आपण बघितला तर एक क्वेश्चन सुद्धा नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे एका मिनिटाला जवळजवळ दोन दोन क्वेश्चन सॉल्व्ह करायला लागतात, दोन दोन कसे होतील का नाही, लय अवघड काम असतं. त्याच्यामुळे बरेच क्वेश्चन हे आपले मिस मिसिंग हो राहून जातात का नाही, मग कधी होतील कधी नाही काय सांगता येत नाही. ठीक आहे. बाय the way बघा क्लायमेट कसं आहे आपलं आता, क्लायमेट कसं झाला कमेंट करतो बाय फटाफट. क्लायमेट कसं आहे आपल्या गावाकडचं इकडचं क्लायमेट कसं झालं आता बघा. इथं आहे ना बरं बाय, उद्या भेटू, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हो चालेल. काही दिवसांना पाऊस चालला ना सुरू, इथून पूर्ण धबधबे, इथून पूर्ण ओळ वाहतो, एकदम पाणी फास्ट मध्ये वाहतं, इतका बघण्यासारखा नजारा असतो ना, जबरदस्त बघण्यासारखा असतो. ठीक आहे ठीक आहे चालेल. बरं बरं चला. अजून काय म्हणताय public? Bye sir. Okay okay चालेल, घ्या काळजी घ्या. काय असेल नेटवर्कचा विषय बघून घ्या. सर किती वाजता उद्या लाईव्ह ना? उद्या चार वाजता येऊया लाईव्ह, ठीक आहे ना. उद्या चारला लाईव्ह येऊया, काय अडचण नाही. आणि मग काय असेल नसेल ती चर्चा आपण त्याच्यामध्ये करून घेऊया. ओके चालेल, घ्या सगळ्यांनी काळजी घ्या. कोणाला काय बोलायचं का कमेंट करा. सर तुम्ही पडाल हा खाली, नाही पडू शकत भाऊ, टेन्शन घेऊ नको, अजिबात पडू शकत नाही मी. हम दूसरे को गिराएंगे लेकिन हम कभी गिरेंगे नहीं, ठीक है ना. बरगे हाय हाय, बोला बोला बोला. चला चला, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करून द्या आणि या व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या मित्रांनो. चला पटापट चला. घरी फक्त मी दहा मिनिटं झालो आलोय, थोडा फ्रेश झालो आणि लगेच मी कॅमेरा घेतला, मोबाईल म्हणजे आपला सोबत घेतला आणि लगेच लाईव्ह आलोय, माहितीये का असे. सर आमचे लेक्चर कधी चालू करणार आहेत? हा होतील होतील लवकरच, या पहिल्या आठवड्यामध्ये आता जूनच्या होऊन जातील, काय टेन्शन नाही घ्यायचं, ठीक आहे ना. प्रोग्रेस आहे आपली आता सध्या. रूम भेटू द्या एकदा, ताब्यामध्ये रूम भेटला का काय अडचण नाही, ठीक आहे. उद्या पण लाईव्ह येणार का? हो शंभर टक्के उद्या लाईव्ह येणार आहे, काही विषय नाही, ठीक आहे. लाईव्ह उद्या येणार शंभर टक्के. हा ओके चला, कोणाला डाऊट आहे काय काय असेल विचारायचं तर विचारा, नसेल तर मग उद्या सर्वांनी चार वाजता या, ठीक आहे. चार साडेचार मध्ये मी, चार ते आपला पाचचा आहे, पण मोस्टली चार साडेचारला मी त्याच्यामध्ये घेऊन जातो, तोपर्यंत तेव्हा लाईव्ह या, मग आपण उद्या एकदम निवांत चर्चा करू आपण, ठीक आहे. ओके ओके, चार चार वाजता उद्या चारला या, मग आपण चर्चा करू त्याच्यामध्ये काय असेल ते, ठीक आहे. ओके ओके चालेल मग. हम्म सर मला इंग्रजी वाचता येत नाही, प्रॅक्टिस करावं लागेल मित्रा, इंग्रजीची प्रॅक्टिस करावी लागेल तेव्हाच या गोष्टी होऊ शकतात, ठीक आहे ना.
ओके ओके, चालेल चालेल. नको आज अर्धा तास तरी बोला. अं, बाकी पब्लिकच नाही कोणी बोलायला, कोण कमेंट करत नाही, मग उगाच काय थांबण्यात का. मी पण थकले जरा, मग घरी जाऊन रेस्ट तरी घेतो, आराम तरी घेतो का नाही. ठीक आहे, थोडा रेस्ट घेतो, आराम घेतो, नंतर बोलू आपण, तसं काय विषय नाही. ठीक आहे. इंग्रजी वाचा, थोडा प्रॅक्टिस करा. सर मला गणित समजत नाही, इंग्रजी वाचता येत नाही, गणित समजत नाही, कसं व्हायचं मग? थोडीशी ऍटलिस्ट प्रॅक्टिस तर करा. ठीक आहे ना. हा, थोडी थोडी प्रॅक्टिस करा जेणेकरून होऊन जाईल, पण एवढं काही नाही डीप मध्ये. ठीक आहे. हा, थोडे थोडे अं, मुळाक्षर पाठांतर करायचे, शब्द वाचायला शिकायचे, स्पेलिंग पाठांतर करायचे, शब्दार्थ पाठांतर करायचा. ठीक आहे ना, तेव्हाच्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे थोडं थोडं पाठांतराला सुरुवात तर करून द्या. एक एक सेंटेन्स घ्या, सेंटेन्स बोला तुमच्या घरच्यांसोबत, फॅमिली सोबत जरा बोला. बोलल्याशिवाय होणार आहे का तुम्ही? अजिबात तसं वाच तसं कुठल्याही विद्यार्थ्याला वाचता येणार नाही. ठीक आहे, प्रॅक्टिस करा जरा. हम्म इंग्लिश अल्फाबेट, मराठी अल्फाबेट, त्याचे उच्चार. ठीक आहे ना, चालेल चालेल. ठीक आहे. मग आता ना अं, काम करू, अं, अं, तास घ्या इंग्लिशचा एक. हा, इंग्लिशचा रीडिंग इंग्लिशचा घेणारच आहे आपण. ठीक आहे ना, इंग्लिशचं घेणारच आहे आपण, काय अडचण नाहीये. थोडस वेट करा. ठीक आहे ना. इंग- अं, काय म्हणताय sir, where do you live in? I am live in Khed Bhairav, Tele Igatpuri district, Nashik. Okay, behind the Kalsubai mountain. Sir तुम्ही बारीक झाले परत झाले आत्ता. बर बर, असं आहे का? एका दिवसामध्ये? उद्या व्हिडिओ बना, चार वाजता, उद्या चार वाजता आ जाओ, ठीक आहे ना. उद्या शंभर टक्के चार वाजता यायचंय. झूम ऍप वरून इंग्लिशचे तास घ्या. नाही, झूमला नाही घेणार, डायरेक्ट आपण युट्यूबलाच टाकणार आहे. ठीक आहे ना, पूर्ण युट्यूबलाच टाकणार आहे, झूम वरती अजिबात नाही टाकणार आहे मी. जे काय असणार आहे ते सगळं युट्यूबलाच असणार आहे. ठीक आहे. हा, बर बर, नक्की ना? येस, शंभर टक्के. हो, शंभर टक्के, काय विषय नाही. Sir, here it is a dark already but you are having sunlight at seven P M. Yes yes yes. हो, आमच्याकडं अं, जरा रात्र लेटच होते जरा, का नाही उशीर लागतो जरा, पण अजून खूप चांगला सूर्यप्रकाश आहे एकदम फिरायला. सर मी आजारी आहे. काय झालं? आ- काळजी घ्या, दवाखान्यात जा वगैरे. ठीक आहे, डोकं दुखते, हॉस्पिटलला जा, टॅबलेट वगैरे गोळ्या घ्या. ठीक आहे. विकास यादव सर, मॅथ्सचे क्लास कधी सुरू होतील? फर्स्ट वीक मध्ये, जूनच्या फर्स्ट वीक मध्ये शंभर टक्के चालू होतील. हम्म हा हा, बर बोला. चला लाईक करा व्हिडिओ सगळ्यांनी. तुम्ही एका ठिकाणी बसा ना. आता फिरलोय मी, कालपासून नव्हतो गावामध्ये, आज मन मुक्त फिरून आले जरा, अजून चांगलं वाटतंय बरोबर. ठीक आहे ना, बाकी काही नाही म्हणून जरा हंड्रेड पर्सेंट शुअर, शंभर टक्के. हा, उद्या या मग सगळ्यांना लाईव्हला. हम्म उद्या आपण चांगल्या प्रकारे चर्चा करू. कारण फिरताना नीट आवाज नाही येत म्हणून एका ठिकाणी. हो, thank you sir for the telling. नक्की नक्की नक्की, काय प्रॉब्लेम नाही. नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि लवकरच लाईव्ह लेक्चर चालू होतील. ठीक आहे ना, टेन्शन घेऊ नका, लवकरच लाईव्ह लेक्चर चालू होतील. सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे, पूर्ण मी सांगतो ना. ठीक आहे ना, पूर्ण पूर्ण लाईव्ह लेक्चर होतील, फायदा होऊन जाईल सगळ्या पोरांनी. नक्की याचा फायदा घ्या. ठीक आहे, चांगले मार्क्स मिळवा. उद्या नक्की लाईव्ह येणार आहे का? हो येणार आहे, येणार आहे, येणार आहे. उद्या लाईव्ह नक्की येणार आहे, काय विषय नाही. ठीक आहे, हा बघू ना आता, थोडा थकलोय मी. इकडे या, या इकडे, थोडा रेस्ट घेऊ म्हटला. चला मग आता बोलू उद्या. हो चालेल चालेल. चला बाकी भरपूर जण लाईव्हला आहेत, भरपूर जण ती. चला काय असेल डाऊट किंवा any questions, any queries ask me. चला असेल तर पटकन विचारा, नाही तर मग उद्या लाईव्हला येणारच आपण. ठीक आहे, उद्या येणार. चला ट्वेंटी फाय जण आलेत लाईव्हला सध्या. काय अडचण असेल किंवा नवीन असेल तर एकदा विचारा, नक्कीच तुम्हाला उत्तर रिप्लाय तुम्ही याच्यावर. ठीक आहे, चार वाजता लाईव्ह आला ना? हो येणार येणार, उद्या येणार शंभर टक्के, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे ना. अं, आज जास्त मेसेज पण नाही येत, तुम्ही पण आज थकले आहेत म्हणून. हो तेच ना, मी काल गेलो इकडनं पावसात पूर्ण भिजलो, त्याच्यामुळे आज पण यायला लय गाडी चालून वैताग आला. रुपेश नागरे हाय हाय बोला. चला डाऊट असेल काय क्लिअर करा, नाही तर मग उद्या या. ठीक आहे, उद्या चारला या, आपण चारला चर्चा करू, काही विषय नाही. ठीक आहे, चार वाजता लाईव्ह का आला नव्हता? का आला नव्हता? सर तुमचा last digit number zero four आहे का? येस येस, झिरो फोर आहे माझा last digit number. Yes, nine three eight two zero four लास्टला. ओके चालेल मग. हा बरं बरं. जीवन भोसले, ओके हाय बोला. चला बोला जीवन भोसले बोला, काय म्हणता? बरं बोला. सुगंधा तावाने, प्रज्योत उर्फ प्रज्योत, काय म्हणतो बोल. जीवन हा बोल ना जीवन, येतोय का आवाज माझा क्लिअर? चला बोला. शाळा सगळ्यांची सोळाला चालू होणार आहे, सगळ्यांची टोटल सगळ्यांची सोळाला चालू होईल. हम्म हो हो ओके ओके.
चालेल, ठीक आहे. मग आता सगळ्यांना काम करा, उद्याच भेटू आणि उद्या चांगल्या प्रकारे चर्चा करू आपण. ठीक आहे, फ्रेश एनर्जी मध्ये उद्या चांगली चर्चा करू आपण. तोपर्यंत काळजी घ्या. अं, काय विषय सर? काय विषय नाही बाळा, फक्त दोन दिवस नव्हतं लाईव्ह म्हटलं मग सांगावं जरा का नाही. आणि मी ऑलरेडी सांगून दिलं होतं का मी कुठं गेलो होतो म्हणून. सर तुम्ही रोज किती वाजता लाईव्ह येता? चार वाजता, चार ते साडेचार मध्ये ना आपण डेलीला येतो. फक्त काल नव्हतो आणि आज नव्हतो कारण बाहेर गेलो होतो म्हणून. ठीक आहे, उद्या येईल, उद्या शंभर टक्के येईल. उद्या या सर्वांनी आपण चर्चा करू. Sir twenty five plus one nine six किती? सुगंधा दाभाने. बर बर बर, हा बर बर, चालेल चालेल, हम्म चालेल चालेल, ठीक आहे. या उद्याकडे या, मग चर्चा करू आपण. काय असेल नसेल ते मग अजून बोलू आपण उद्या. ठीक आहे, चला काळजी घ्या सगळ्यांना. अं, कावेरी ओके ओके हाय म्हणताय. बरं बोला, काय म्हणता? चला बोला. आली पब्लिक आली आता हळूहळू. ठीक आहे ना, बर बर, हम्म पब्लिक आली, हाय करताय, बोला. हम्म सर सिलेबस बदलणार आहे का दहावीचा? नाही, अजून तर नाही, अजिबात नाही. या वर्षी दहावीचा सिलेबस बदलणार नाही, बदलायला अजून दोन एक वर्ष लागतील. अं, चारशे वीस सेकंद म्हणजे काय, किती मिनिटे? बर बर बर, मग साठने भाग देऊन टाका. ठीक आहे ना, साठने त्याला भाग देऊन टाका, उत्तर तुमचं येऊन जाईल. सात मिनिटे. ठीक आहे, सात मिनिटे. काय का कसा अवतार झाला तुझा?
ते काय?
चालेल चालेल. हे बघा कोण आहे दिसते. ठीक आहे ठीक आहे सर. तीन चार दिवस आमच्याकडे खूप पाऊस होता. हो, इकडे पण पाऊस होता, भरपूर सारा पाऊस होता. हो बोला मग. बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हम्म चलो मग ठेवतो आता, उद्या भेटू सगळ्यांना. काळजी घ्या आणि मग उद्या चारला या सगळ्यांनी, चारला चर्चा करू आपण सविस्तर. ठीक आहे, उद्या वापस चार वाजता पुन्हा एकदा चालू होईल, टेन्शन घेऊ नका. ओके ओके ओके, चालेल. सगळ्यांनी काळजी घ्या, पुन्हा एकदा उद्या भेटू चार वाजता. तोपर्यंत गुड बाय, जय महाराष्ट्र. हा.